आपल्यासोबत प्रवीण दरेकर सर आहेत. सर, तुम्ही आज इकडे पायऱ्यांवर आंदोलन केलंय, अनिल परबांच्या एक स्टेटमेंटवर तुमचा विरोध आहे, काय सांगाल?
anilparab यांनी काल सभागृहामध्ये त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा छळ हा धर्म बदलण्यासाठी झाला, तसा माझा संभाजी महाराजांप्रमाणे छळ हा पक्ष बदलण्यासाठी होतोय, असं स्वतःशी आज त्या ठिकाणी संभाजी महाराजांशी तुलना करण्याचं एक घाणेरडं काम त्यांनी सभागृहात केलं. त्याचा धिक्कार या ठिकाणी आम्ही पायऱ्यांवर केला. आणि त्याचबरोबर राज्यपालांसारखं जे संविधानात्मक प्रमुख पद आहे त्या पदाच्या त्यांनी केलेल्या अभिभाषणाला कबुतराच्या भोकात ते मी टाकतो अशा प्रकारचे एक घाणेरडं किळसवाणं वक्तव्य केलं आणि त्यामुळे अनिल परबांवर कारवाई व्हावी, त्यांना निलंबन करावं अशा प्रकारची मागणी आम्ही केली.
खूप धन्यवाद. तुम्ही बघू शकता एकंदर आपण बघितलं तर एक विषय आहे, तो विषय असाच आहे की तो भाषेचा आहे. त्यासोबतच संभाजी महाराजांच्या बद्दल अपशब्द वापरले गेले का आणि आता त्यासाठी anil parab आता माफी मागतील का, त्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. शशावंत, pudhari news, Mumbai.